आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
<laughs> कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
जागतिक एड्स दिन व पंधरवडा निमित्त युवा NGO संस्थेकडून सन 2030 अखेर एड्स संपवण्याचे उद्दिष्ट, प्रकल्प व्यवस्थापक मोहन सातपुते यांची माहिती. गोकुळ शिरगाव व कागल पंचतारांकित औद्योगिक वसाहत व कामगार वस्तीत स्थलांतरित कामगार व असंघटित कामगारांची संख्या दरवर्षी वाढते आहे. 2012 पासून अतिजोखमीच्या घटकांना नॅको, एमसॅक्स, डापक्यू, दिशा युनिट या शासनमान्य अनुदानित संस्थेच्या मार्गदर्शनाखाली युवा ग्रामीण विकास संस्थेच्या आरोग्य प्रतिबंध विभागाकडून कामगारांचे HIV, AIDS, गुप्तरोग, क्षयरोग, कावीळ व इतर आजारांविषयी सल्ला, मार्गदर्शन, प्रबोधन केले जाते. कामगारांची कामाच्या ठिकाणी मोफत आरोग्य तपासणी केली जाते. युवा NGO गेली 13 वर्ष अखंडित आरोग्य सेवा देत आहे. जागतिक एड्स दिन व एड्स पंधरवडा निमित्त टेक the right path, मार्ग हक्काचा सन्मानाचा या घोषवाक्यातून संस्थेतर्फे विविधांगी उपक्रम राबवण्यात येत आहेत. 2030पर्यंत एंडिंग एड्स संपवण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. HIV विषयी शंकांचे निरसनासाठी 1097 ही हेल्पलाईन आहे. युवा संस्थेच्या प्रकल्प कार्यक्षेत्रात सोशल मार्केटिंग, कंडोम आउटलेट सुरू आहेत. तसेच advocacy, stakeholder, DIC meeting, event, पथनाट्य, व्याख्यान, कार्यशाळामधून व्यापक प्रमाणात एड्स जनजागृती केली जात आहे. या कामी जिल्हाधिकारी, जिल्हा शल्यचिकित्सक, जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा एड्स प्रतिबंध व नियंत्रण पथकाच्या कार्यक्रम अधिकारी दीपा शिपूरकर, जिल्हा पर्यवेक्षक निरंजन देशपांडे, एकात्मिक सल्ला व मार्गदर्शन केंद्राचे तज्ज्ञ समुपदेशक यांचे मोलाचे सहकार्य मिळत आहे. तसेच संस्थेचे अध्यक्ष, पदाधिकारी व प्रकल्प संचालक नंदकुमार निर्मळे, प्रकल्प व्यवस्थापक मोहन सातपुते, समुपदेशक प्रल्हाद कांबळे, प्रदीप आवळे, आनंद सज्जन, निखिल सुतार, संग्राम पुजारी, प्रतीक्षा जाधव, प्रियंका करंगळे, सामाजिक कार्यकर्ते व पियर लीडर यांचेही सहकार्य लाभत आहे. या प्रकल्पाच्या माध्यमातून जोखमीच्या घटकातील व्यक्तींना एड्सविषयी मार्गदर्शन केले जाते. काही HIV संसर्गित व एड्ससह जीवन जगणारी माणसं भेटतात. ती माणसं कामासाठी प्रेरणा देतात. त्यांचे दुःख हलके केले जाते. संकट विमोचक म्हणूनही या प्रकल्पाकडे पाहिले जाते. सामाजिक संस्थेत काम करताना मिळणारे मानधन, पगार यापेक्षा लाख मोलाची माणसं भेटत असल्याने काम करताना समाधान लाभत आहे, अशी माहिती मोहन सातपुते, प्रकल्प व्यवस्थापक, आरोग्य प्रतिबंध विभाग, गोकुळ शिरगाव व कागल MIDC Kolhapur यांनी दिले.
सुरक्षित लैंगिक संबंधांमुळे HIV व गुप्तरोगाची लागण होते. HIV संसर्गित व्यक्तीला वापरलेली सुई व सिरिंजमुळे HIV संसर्गित व्यक्तीचे रक्त निरोगी व्यक्तीला चढवले गेले तर गर्भवती माता HIV संसर्गित असेल तर तिच्या होणाऱ्या बाळाला HIVची लागण होते. HIV हा संसर्गजन्य रोग नाही. HIV एड्सविषयी शास्त्रीय माहिती घेणे गरजेचे आहे. औषधामुळे गुप्तरोग टाळता येतो. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.